श्री स्वामी समर्थ. पुढच्या आठवड्यात Ganesh Chaturthi आहे. या काळात लोक आपल्या घरी बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करतात. तुम्हीही असे करणार असाल तर काही नियम जाणून घेणे आवश्यक आहे. बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यापासून ते तिची स्थापना करण्यापर्यंत कोणत्या गोष्टींवर विशेष लक्ष द्यावे हे जाणून घेऊया. महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण Ganesh Chaturthi लवकरच येत आहे. गेल्या काही वर्षांपासून हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हिंदू धर्मात गणेशाला प्रथम पूज्य मानले जाते. कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. त्यामुळे गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. गणपतीमुळे बुद्धी आणि सौभाग्य दोन्ही वाढते अशी धार्मिक श्रद्धा आहे. गणेश चतुर्थीचा सण दहा दिवस चालतो. यंदा ऑगस्ट सत्तावीस रोजी लोक आपल्या घरी गणपतीच्या मूर्तीची स्थापना करतील, तर मूर्तीचे विसर्जन सहा सप्टेंबर रोजी आहे. तुम्हीही यंदा बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करणार असाल तर काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात नेहमी मातीची मूर्तीच बसवा. मातीची गणेश मूर्ती खूप शुभ मानली जाते आणि पर्यावरणासाठीही ती सुरक्षित आहे. दोन. गणपतीच्या मूर्तीची सोंड उत्तर दिशेला असेल अशीच मूर्ती नेहमी घ्या. तीन. जेव्हाही तुम्ही बाजारातून मूर्ती घेऊन याल तेव्हा गणपतीचा चेहरा संपूर्ण रस्त्यात झाकलेला असेल याची काळजी घ्या. चार. बाप्पाची मूर्ती घराच्या सर्वात शुभ दिशेला ठेवा. घराचा ईशान्य कोपरा सर्वात शुभ मानला जातो. गणपतीची मूर्ती याच दिशेला बसवा. ही दिशा रिकामी नसल्यास तुम्ही उत्तर पूर्वेकडेही मूर्तीची स्थापना करू शकता. पाच. गणपतीची स्थापना केल्यानंतर कुटुंबातील कोणीतरी सदस्य त्यांच्या सेवेसाठी नेहमी हजर असेल याची पूर्ण काळजी घ्या. सहा. स्थापना झाल्यावर सकाळी आणि संध्याकाळी आरती करा. रोज नैवेद्य अर्पण करा आणि त्यांच्या आजूबाजूच्या गोष्टी व्यवस्थित ठेवा. स्वच्छतेचीही पूर्ण काळजी घ्या. सात. गणपतीच्या मूर्तीसोबत नारळ ठेवलेला कलशही बसवा. तसेच जोपर्यंत गणपती घरात असेल तोपर्यंत नेहमी सात्विक पदार्थच शिजवा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.